आम्ही इथे थांब
भारत फोर्टी फोर न्यूजला.
आम्ही आम्ही चार पाच तास झाले इथे थांबलो. आमची छोटी छोटी मुलं आहेत.
कशामुळं
इथे बाथरूम बाथरूमला पाणी सुद्धा नाहीये.
आता प्रॉब्लेम काय आहे?
पाणी नाही. कधीपासून गाडी गेली, अजून गाडी येत नाही. कशाला सीएनजी वाले गाडीत पाहिजे?
मला वाटतंय
आता तुम्ही कुठून पंढरपूरवरून आलेत का?
आम्ही पंढरपूर वरून इथे आले.
साहेब ऐका, पंढरपूरवरून आला हा जो वारकरी हा जवळजवळ दोन दिवस त्याचे असेच प्रकारचे हाल होतात. या महाराष्ट्र महाराष्ट्र शासनाकडे किंवा या महामंडळाकडे नियोजन पाहिजे होतं.
बरोबर बरोबर.
आम्ही कोणालाही दोष देत नाही, कोणत्याही सरकारला देत नाही, परंतु ज्या महाराष्ट्र सरकारने या हजारो लाखो आज तुम्ही जर गेलं
आता पंढरपूरवरून स्वर्गगेटला आलात तुम्ही?
तीन प्रकार तीन तिप्पट याने इथे महा
स्वर्गगेट बस स्टॉपला आहेत ना सध्या? सासवड सासवडमध्ये आहेत का?
सासवड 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 तर इथे सर्व गाड्या इथे बोलवल्या, त्यामुळे इथे सीएनजीची उत्तम सोय करायला पाहिजे होती.
ओके ओके. बोला ताई.
पाच वाजल्यापासून उभा आहे इथं. पाच तास थांबून इथे पाणी सुद्धा नाहीये बाथरूम मध्ये. काय करणार? दहाला गाडी, जादा गाडी ती लावायची नाही ना सीएनजीची. वारकऱ्यांना पूर्ण फसवलंय.
आपण मा आपण महामंडळाला कंप्लेंट करूया का?
सामान्य जनतेने त्रास सहन करायचा, नेत्यांना का नाही
महामंडळाचा एकदम ढिसाळ कारभार आहे आणि हा महामंडळाने याची दाद घेतली पाहिजे.
से
याच्या पुढे कधी अशी या वारकरी लोकांची हालत होता कामा नाही.
आता बसवाल्यांचा प्रॉब्लेम आहे का सीएनजीचा प्रॉब्लेम आहे तुम्हाला?
पण ही सीएनजी हेच देतात ना, महामंडळाने याचा कॉन्टॅक्ट घेतला असेल ना, ती महामंडळाने याची जबाबदारी घ्यायला.
यस. आता तुम्ही येऊन किती घंटे झाले तुम्हाला इथे?
बस बस कोणाच्या आहेत? महामंडळाच्या आहेत ना.
येऊन किती घंटे झाले तुम्हाला इथं?
आम्ही चार वाजता आलोय, आज दहा वाजा दहा वाजायला आले, आज चार वाजता आले काही लोक.
चार वाजता आल्यात. आता तुम्ही जाणार कुठे आहेत पंढरपूरवरून?
अंबाडी.
मुंबईची. तुमची बस अटकली आहे का? बोला काय, तुम्ही किती वाजता आल्यात? दोन वाजता का? बोला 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 बोला.
पैसे आहे नाही कुठल्या वारकऱ्याकडं.
सर्व वारकरी पब्लिकचे इथं समस्या आहे का सीएनजी भरायला गाडी गेलेली आहे, पाच पाच घंटे सीएनजी भरून येत नाहीये. ही सर्व वारकरी लोक आहेत इथं हडपसरमध्ये येऊन आहे ना बसलेले आहेत. पूर्ण बस स्टॉपला पूर्ण वारकरी आहेत.
बोल्याचा टायमिंग झाला तरी जेवण नाही आम्हाला.
सासवडमध्ये गाडी आहे, बस डेपोला आहे. सर्वांची नाटकं चालू आहेत डेपोवाल्यांची, कारण सहा सहा घंटे आहेत. सकाळी दोन वाजल्यापासून ही लोक पंढरपूरवरून येऊन इथे येऊन बसलेले आहेत. आतापर्यंत साडेआठ नऊ वाजलेत. पुन्हा सासवड.
बहिणी म्हणता आणि त्यांना वॉशरूमला जायला पाणी नाही तिथे. एक विभाग अधिकारी करायला पाहिजे इथल्या डेपोचे जे अधिकारी आहेत त्यांनी. पाणी कशामुळे बंद केलं? लोक ते बघतात ना, दोन वाजल्यापासून लोक इथं थांबले, आणि तरी पाणी नसताना पाच रुपये घेतात.
पाच रुपये घेतात आणि नळ बंद केले.
हे कशाबद्दल सगळं?
पण इथं गॅससाठी एवढी लाईन कशाला पाहिजे? वारकरी एवढी थकून येतात, दिंडीसोबत जातात.
अहो त्यांची पोटं कशी भरायची?
आता सकाळी सहा पाच वाजल्यापासून चार वाजल्यापासून उठलेले असतात बिचारी आणि घरच्या रस्त्याला प्रवासाला निघालेले असतात आणि इथे येऊन ते थांबवलेले आहे.
लाईन
आता ते काय बोलत असतील मनाच्या मनात,
काय म्हणत असतील?
प्रत्येक जण दर्शन घेऊन बावीस बावीस चोवीस चोवीस तास लाईन मध्ये उभे राहून आलेले आहेत.
सरकारला तशी वेळ देत असतील, चांगलं तर नाही म्हणणार आहे. आणि तुम्ही गाड्या डिवाइड करा, दोन डेपो ठेवा, एकच डेपोवर का असं आठ का तुमचा?
हा, मग आम्ही तेच म्हणतोय, तुम्ही डिवाइड करा ना गाड्या.
मग तेच आता सर्वच वारकरी इथून अटकलेले आहेत.
हा, दोन ठिकाणी करा ना, सगळ्यांनी एकाच ठिकाणी का थांबायचंय?
बरोबर आहे. आता यात्रा बोलला तर मोठी आहे, कारण यात्रेमधून झालेला माणूस पण थकलेला असतोय आणि
फलटणसारखा मोठा बस स्टॉप आहे तरी
आपल्यातून थोडस काही झालं तर पोलीसवाले आपल्यावर हे करतात.
दिंडीला.
अरे अठरा महिने आपले अठरा दिवस चालत
आता का नाही पोलीसवाले कारवाई करत?
ऍक्शन काय घेतात पोलीसवाले
नाही लोक.
पोलिसांनी ऍक्शन घ्यायला पाहिजे ना, एवढ्या
एवढे?
काही नाही, पोलिसांनीच हात झटकलेत.
लोकांना त्रास होतोय ना.
ताई आता काय आपण आता वारकरी लोकांना काय डिसिजन देणार?
फक्त एक ना डीएम ऑफिस नंतर रस्ता रोको करणार.
नाही, आम्ही तर गप्प कसा बसणार, तुम्ही सांगा बरं.
वारकऱ्यांनी आपण एक काहीतरी एक आंदोलन करूया.
हो हो हो,
चालेल चालेल.
डीएम ऑफिसला जाणार.
आम्ही बसायला तयार आहेत.
भाजी निसून काय होणार आहे? भाजी निसून
आता भाजी निसून काय आता काय पोचणार का तिथे? चालेल, ठीक आहे, आपण आंदोलन करूया.
एक सांगायचंय काय, आता इथून पुढे प्रवास किती तास होणार आणि पुढे रिक्षावाला किती किती वेळ होणार? रात्रीचे प्रवास आठला जाणारे लोक जर बारा वाजता आणि एक वाजता जाणार तर मला सांगा ते ना पुढची सुविधा काय आहे?
तुम्ही अर्ध तिकीट देणार आणि पुन्हा रिक्षावाले लुटमार करणार, हे लोक लांब जातात, त्यांची लुटमार होणार.
या लोकांना काय सुविधा आहे? हा, पुढची सुविधा काय आहे?
लाडकी बहीण कुठं बसणार रस्त्यावर?
हा, पुढची सुविधा काय आहे?
माझी भा
लाडक्या बहिणीची काय सुरक्षा आहे?
काय
लेट झाले,
भावी नगरसेविका आहेत ताई
सोय केली?
सुरक्षा द्या
आणि हे वारकरी आहेत. आणि आता
सुविधा काय पुढे? इथे लेट झाले तर सासवडमध्ये लेट झाले.
विषय म्हणजे काय करणार आहे, ताई बोलतात का आपण आंदोलन करूया, तर ठीक आहे, एकही बस बाहेर जाऊन देऊ नये, कारण काय भरवू नये, हेच आहे,
आणि दुसरी पण भरायला लावू नये, हेच करू.
काहीतरी बंदोबस्त करा.
काहीतरी
मुंबई
अहो, आम्हाला
करायला लागेल.
घेऊन आले माणसं ते थांबलेले आहेत.
लोकल नाही हो आम्हाला.
ठीक आहे ताई, सपोर्ट आम्हाला थोडाफार करा हा, कारण वारकरी लोक हल्लीच पाहिजे शंभर टक्के.
नाही ना, आता पुरा डेपो बाहेर बोलवणार.
मी उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या सेनेची शहर संघटक आहे.
ठाणा आहे, वाडा आहे, उल्हासनगर आहे, वाशी आहे, पनवेल आहे. या ठिकाणी लोक जाणार किती वाजता, पोचणार किती वाजता?
ठीक आहे, आमच्या वारकरी लोकांना भेट दिली.
टायमिंगच्या गाड्या चुकल्यानंतर
मला माझ्या आईला मी वोटिंग करायला सांगितलं होतं.
मी स्वतः एक वारीला चाललेली आहे.
हा उलट्या गाड्या सासवड डेपोत मुंबईला जाणाऱ्या.
अकरा वर्ष वय होतं.
मी ठाणे जिल्हा महिला आघाडी या महिला संघटिका आहे, रेखा करते.
बोलताय काय?
आज आम्ही सकाळी आठ वाजता बसमध्ये बसलेलो आहोत आणि सकाळी इथे आम्ही दोन अडीच वाजता इथे येऊन पोहोचलेलो आहोत. तरी अडीच वाजल्यापासून आमच्या बस
आता कुठे जायचं तुम्हाला? जायचं कुठे आहे?
ठाण्याला जायचे आहे. मुख्यमंत्री जे परिवहन मंत्री आहेत त्यांच्याच ठाण्यामध्ये आम्हाला जायचं आहे आणि तिथे
ठीक.
सगळे गद्दार आहे ते,
आमचे ठाण्यावाल्यांचे सुद्धा असे हाल आहेत.
आता ताई आल्यात भावी नगरसेविका, आपण बोलतायत का आपण आंदोलन करूया, आंदोलन करूया.
सगळे गद्दार होऊन गेले ते. काही सगळे गद्दार होऊन गेले ते.
होय, आम्ही आंदोलन करणार, आम्ही रस्त्यावर बसणार. करणार आंदोलन करणार.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
एवढ्या लोकांचे हाल केले.
हा.
पाणी नाही.